नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व दिलासादायक अशी बातमी आहे. कारण की शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आज पारित करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांना यातून दिलासा मिळणार आहे. तर काय शासन निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आहे. या ठिकाणी एक ते पाच शासन निर्णयाचे संदर्भ देण्यात आलेले आहेत. प्रस्तावना देखील आहे. शासन निर्णय पाहूयात. उपरोक्त दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील सुधारित निर्देश खालीलप्रमाणे राहतील. क शाळा प्रकार इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता दहावीपर्यंत, इयत्ता पहिली ते पाचवी ते इयत्ता बारावीपर्यंत आणि इयत्ता आठवी ते दहावी आणि इयत्ता आठवी ते बारावी. पद मुख्याध्यापक, विद्यार्थी संख्या शंभर, पदसंख्या एक. पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या नव्वद याप्रमाणे असेल. उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये मुख्याध्यापक पदावर समायोजित करावे. अशा समायोजनानंतर तरी पण त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक पद अतिरिक्त ठरत असल्यास सदर मुख्याध्यापकांना त्यांच्या कार्यरत ठिकाणी ते सेवानिवृत्त होईपर्यंत पटसंख्येत वाढ होईपर्यंत कायम ठेवावे. सदर मुख्याध्यापकांच्या सेवानिवृत्ती अथवा अन्य तत्सम कारणांनी पद रिक्त झाल्यानंतर सदर शाळेत सुधारित निकषाप्रमाणे पटसंख्या अभावी मुख्याध्यापकाचे पद देय होत नसल्यास सदर पद व्यपगत करावे. सात. सर्वसाधारण शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये संच मान्यता केल्यानंतर मान्य होणारी खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षकांची पदे पायाभूत पदांच्या मर्यादेत मंजूर करण्यात येतील. पायाभूत पदांपेक्षा वाढीव होणाऱ्या शिक्षकांच्या पदांच्या बाबतीत शासनाची मंजुरी आवश्यक असेल. दोन. उपरोक्त निर्देश वगळता संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसमधील उर्वरित सर्व निकष आदेश आहेत तसेच लागू राहतील. तीन. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot I N या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक दोन शून्य दोन चार शून्य नऊ एक नऊ एक तीन शून्य नऊ एक आठ पाच सात दोन एक असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. माननीय तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन.